Mumbai metro 3 कडून दैनंदिन प्रवाशांसाठी मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. मेट्रो 3 ॲक्वा लाईनवर आता मासिक पास सुरू करण्यात आला असून या डिजिटल पासमुळे प्रवाशांना रोज तिकीट खरेदी करण्याच्या त्रासातून मुक्तता मिळणार आहे. यामुळे प्रवास अधिक ताणमुक्त, जलद आणि किफायतशीर होणार आहे. नवीन मासिक पास सुविधा Metro Connect 3 या अधिकृत मोबाईल ॲपवरून 28 नोव्हेंबरपासून उपलब्ध आहे. गुगल प्ले स्टोअरवर सहज डाउनलोड करता येणाऱ्या या ॲपमधून प्रवासी ओरिजिन आणि डेस्टिनेशन निवडून काही क्लिक्समध्ये डिजिटल पास खरेदी करू शकतात. UPI, card किंवा नेट बँकिंगद्वारे पेमेंटची सोय उपलब्ध आहे. स्टेशन्सवर QR code scan करून हा पास वापरता येतो. त्यामुळे दररोज रांगेत उभे राहण्याची गरज उरत नाही. बचतीच्या दृष्टीनेही हा पास फायदेशीर ठरणार आहे. महिन्यात 60 ट्रिप करणाऱ्या प्रवाशांना 15% सूट, तर 45 ट्रिप्स करणाऱ्यांना 10% सूट मिळणार आहे. याशिवाय दिव्यांग प्रवाशांसाठी विशेष सवलतीचीही तरतूद करण्यात आली आहे. नियमित प्रवास करणाऱ्यांसाठी हा पास मोठ्या प्रमाणात खर्च बचत करणारा ठरणार आहे. सध्या मेट्रो 3वर सिंगल जर्नी तिकीट 10 रुपये ते 80 रुपये दरम्यान आहे. मात्र मासिक पासद्वारे वारंवार प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशात तब्बल 5000 रुपयांपर्यंत बचत होऊ शकते, असा दावा करण्यात येत आहे.